नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, चुनखडीयुक्त जमीन ही एक आव्हानात्मक परिस्थिती. या परिस्थितीत ऊसाचं उत्पादन घेत असताना आपल्याला ऊस या पिकाला योग्य ते खत व्यवस्थापन करणं गरजेचं, त्याकरता गरजेचं ते योग्य ते मार्गदर्शन. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय चुनखडीयुक्त जमिनीत खत व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी Pune येथील मृदाशास्त्र विभागाचे प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रीती देशमुख. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपल्या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
मुळातच मॅडम, ऊस पीक म्हणजे एक प्रकारचं नगदी पीक. तर सद्य परिस्थितीमध्ये आपल्या राज्यात ऊस क्षेत्र आणि त्याची उत्पादकता नेमकी किती आहे?
आता सध्या आपण बघितलं तर साधारणपणे 12 ते 14 लाख हेक्टर क्षेत्रावर ऊस पिकाची लागण ही केली जाते. सरासरी ऊस उत्पादकता आपण बघितली तर ती साधारण 80 ते 85 टन एवढी आहे. आपण मागच्या 4-5 वर्षामध्ये बघितलं तर साधारण उत्पादकता ही वाढत नाही आहे, कधी कमी होते, 2-3 टन 4-5 टनाचा हा डिफरन्स पडतो. परंतु ही उत्पादकता वाढवणं हे आत्ता आपल्याला ऊस पिकामध्ये एक मोठं आव्हान आहे. बरेचदा महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर 100 टन प्रति एकरी उत्पादन काढणारे सुद्धा शेतकरी आहे. म्हणजे ऊस पीक आपण एवढं पोटेन्शियल आहे की आपण एवढं उत्पादन हे काढू शकतो. आत्ता जर आपल्याला ही सरासरी ऊस उत्पादकता वाढवायची असेल तर शेतकऱ्यांना जमिनीची सुपीकता आणि जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आत्ता आपण बघतोय की हलकी जमीन असेल, भारी जमीन असेल किंवा क्षारयुक्त जमीन असेल, चुनखडीची जमीन असेल, ह्या सगळ्या जमिनींमध्ये जे नियोजन होतं हे एकाच प्रकारचं होतं. त्यामुळे आत्ता आपण शेतकरी बांधवांनी कुठली जमीन आहे, आपल्या जमिनीचा प्रकार काय आहे आणि ह्या जमिनीच्या प्रकारामध्ये कुठली खतं वापरली गेली पाहिजे, किती वेळा खतं वापरली गेली पाहिजे आणि काय नियोजन करावं, ह्या गोष्टीकडे बघणं, बारकाईने बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर का हे आपण बघितलं तर निश्चितच आपण ही ऊस पिकाची उत्पादकताही वाढवू शकू.
पण मुळातच चुनखडीयुक्त जमीन म्हणजे नेमकी कशी जमीन असते?
चुनखडीयुक्त जमीन म्हणजे ज्या जमिनीमध्ये चुना, जी पांढरी पावडर असेल किंवा पांढरे एक बारीक बारीक खडे जमिनीमध्ये असतात, तर हे जे काही चुना किंवा मुक्त चुन्याचे प्रमाण ज्या जमिनीमध्ये जास्त असतं त्याला आपण चुनखडीची जमीन म्हणतो. आता जनरली शेतामध्ये आपल्याला ओळखायचं आहे की ही चुनखडीची जमीन आहे की नाही आहे, तर अशा वेळी हायड्रोक्लोरिक ॲसिड एक असतं. ते हायड्रोक्लोरिक ॲसिड जर का आपण जमिनीवर टाकून बघितलं आणि बुडबुडे आले तर आपण त्याला चुनखडीची जमीन आहे असं म्हणतो. जनरली ही चुनखडीची जमीन जी आहे यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट चुन्याचे प्रमाण हे मोर दॅन म्हणजे 10% जास्त असतं. चुना हा जमिनीमध्ये असतोच, काही आपण लाल माती सोडल्या किंवा ह्या सोडल्या ह्यामध्ये फार कमी असतो.
बरं.
परंतु जे काही चुन्याचं प्रमाण आहे हे जेव्हा 10% जास्त असेल, चुनखडीचे प्रमाण 10% जास्त असेल तर आपण चुनखडीची जमीन आहे असं म्हणतो.
चुनखडीचं प्रमाण जास्त असणं किंवा चुना जास्त असणं अशा जमिनीचं क्षेत्र आपल्या राज्यामध्ये किती आहे?
भारताचा विचार केला तर साधारण 62% जमिनी ह्या चुनखडीयुक्त जमिनी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण 20-25% क्षेत्र हे चुनखडीचं आहे. आता हे चुनखडीचं क्षेत्र वाढतंय आणि कुठल्या भागामध्ये आपण जर का विचार केला तर साधारण कोकण आपण सोडलं आणि पूर्व विदर्भ म्हणजे जिकडे जास्त पाऊस पडतो, भंडारा, गोंदिया, गडचिरोली ह्या भागामध्ये चुनखडीच्या जमिनी नाही आहेत. परंतु इतर आपला भाग जर बघितला, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या भागामध्ये आत्ता आपण बघतोय की दिवसेंदिवस तापमान वाढते. तर ह्या वाढत्या तापमानामुळे चुनखडीचे प्रमाण वाढते आणि मुळात सुद्धा चुनखडी ह्या जमिनीमध्ये आहे. तर ह्या अशा महाराष्ट्रातील ह्या भागांमध्ये चुनखडी ही अतिशय जास्त आहे.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे की हे वाढतं आहे, तर हे प्रमाण नेमकं का वाढत आहे?
चुनखडीच्या जमिनी तयार होण्यासाठी 2-3 कारणं आहेत. यामध्ये सर्वप्रथम म्हणजे जमीन कुठल्या खडकापासून बनलेली आहे. कारण ज्या खडकापासून जमीन बनलेली असते, आता महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर भरपूर जमिनी अशा आहेत, बहुतांश जमिनी खोल काळी जमीन आपण म्हणतो. ही जी खोल काळी जमीन आहे ही बेसॉल्ट खडकापासून बनलेली आहे आणि बेसॉल्ट हा असा खडक आहे ज्यामधनं कॅल्शियम जे आहे हे बाहेर पडतं.
बरं.
कॅल्शियम रिच मिनरल आपण म्हणतो याला.
अच्छा.
तर ह्यामधनं कॅल्शियम बाहेर पडतो आणि हा कॅल्शियम नंतर आपल्या जमिनीमध्ये कार्बन डायऑक्साईड असतात, वॉटर आहे, ह्यासोबत ह्याचा संयोग म्हणून चुनखडी म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट बनतो. तर हा एक प्रकार झाला की ज्याचं पॅरेंट मटेरियलची खडकापासून बनलेली आहे तेव्हा चुनखडी जमिनीमध्ये असतं. दुसरं आपण बघितलं तर हवामान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्ता जो आपण बघितला की वातावरणामध्ये दिवसेंदिवस बदल होतो आहे.
बरं.
जर का पाऊसमान कमी असेल आणि तापमान जास्त असेल अशा वेळी काय होतं की जी तुमच्या वरच्या थरामध्ये चुनखडी आहे, चुनखडीचे खडे बनलेले असतील किंवा पावडर जनरली खालच्या भागामध्ये असते, पण जे काही चुनखडीचे खडे आहेत हे चुनखडीचे खडे किंवा हा कॅल्शियम कार्बोनेट हा प्रेसिपिटेट होत नाही, त्याचं लिचिंग होत नाही.
बरं.
म्हणजे पाऊस पडला की पाण्याद्वारे ते खाली जातात, खालच्या थरामध्ये जाऊन साचतात. परंतु जेव्हा पाऊसच नसेल तेव्हा ही जी काही चुनखडीचे खडे आहे खालच्या थरामध्ये जात नाही आणि त्यामुळे ते वरच्या थरामध्येच राहतात. दुसरं, जेव्हा की तापमान जास्त आहे पण पाऊस कमी आहे तर बरेच वेळा तुमच्या खालच्या थरामध्ये जे काही चुनखडी आहे ही सुद्धा केशाकर्षणामुळे वरती येते आणि जमिनीच्या वरच्या थरामध्ये ती साचते. त्यामुळे जसं जसं वातावरणामध्ये बदल होतोय तसं तसं चुनखडीचं प्रमाण वाढतंय.
जिथे पाऊस मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये 3 ते 5 वर्षांनी अवर्षण परिस्थिती येते, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
नक्कीच.
तर ह्या अवर्षण परिस्थितीमध्ये पाऊस नसतो, तापमान जास्त असतं. अशा वेळी तिथे चुनखडीचं प्रमाण वाढतं आणि दरवर्षी ह्या वर्षी आपण बघितलं तर टेम्परेचर, तापमान जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण खूप जास्त होतं. त्यामुळे जसं जसं तापमान वाढते तसं तसा हा कॅल्शियम कार्बोनेट आपल्या कार्बन डायऑक्साईडसोबत रिॲक्ट होतो, त्याचा एक संयोग बनतं आणि चुनखडीचं प्रमाण हे वाढतं. त्यामुळे वातावरणातील बदल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. चुनखडीच्या जे काही चुनखडीयुक्त जमिनी वाढण्यासाठी हा एक महत्त्वाचा हे आहे.
या जमिनीचे गुणधर्म किंवा वैशिष्ट्य आपल्याला काय सांगता येतील?
चुनखडीयुक्त जमीन जी आहे यामध्ये आपण सर्वप्रथम बघितलं की चुना, कॅल्शियम कार्बोनेट हा जास्त असतोच असतो. ह्यासोबतच जमिनीचा सामू जो आपण म्हणतो की जमिनीचा सामू हा 7.5 किंवा 7पर्यंत पाहिजे. आत्ता आपण बघितलं तर तसा नाही आहे महाराष्ट्रामध्ये, पण ज्या जमिनीचा सामू हा 7.5पेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीला आपण चुनखडीची जमीन आहे म्हणतो. ह्या जमिनीचा एक हे गुणधर्म आहे. दुसरं म्हणजे ह्या जमिनी जिथे चुनखडी असते त्या पांढरट रंगाच्या दिसतात, पांढरट असतात. आणि तिसरं सांगायचं म्हणजे अशा जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धताही फार कमी होते, कारण इथे अन्नद्रव्यांचं स्थिरीकरण होत असतं, त्यामुळे अन्नद्रव्यांची उपलब्धता होत नाही. सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, मुख्य अन्नद्रव्य असतील, ह्याची उपलब्धता होत नाही. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे अशा जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय कर्ब हा फार कमी असतो.
मुळातच या चुनखडीयुक्त जमिनीमुळे किंवा त्याचा एक परिणाम म्हणून अन्नद्रव्य उपलब्धतेवर आणि परिणामी ऊस उत्पादकतेवरती काय परिणाम दिसून येतो?
तर नत्राच्या उपलब्धतेवर तसा फारसा परिणाम ह्या जमिनीमध्ये होत नाही. तरीसुद्धा आपण नत्रासाठी नत्रासोबत म्हणजे अमोनियम सल्फेट वगैरे वापरलं तर निश्चितच त्याचा फायदा होतो. पण स्फुरदाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अशा जमिनीमध्ये स्फुरदाचं स्थिरीकरण हे फार जास्त होतं. स्फुरदयुक्त खतं आपण कितीही घातली तरी ती पिकाला उपलब्ध होत नाही, कारण जो आपला कॅल्शियम असतो हा कॅल्शियम आणि स्फुरद ह्याचं संयोग बनतं आणि कॅल्शियम फॉस्फेट तयार होतं आणि त्यामुळे हे एकदा संयोग बनलं की ते पिकाला उपलब्ध होत नाही. बरेचदा आपण बघतो की ह्या अशा जमिनीमध्ये, चुनखडीच्या जमिनींमध्ये ऊसाचे पानं जी असतात त्या पानांच्या कडाला एक जांभळट कलर येतो.
बर
जेव्हा हा जांभळट कलर येतो तेव्हा आपण स्फुरदाची कमतरता आहे म्हणतो आणि जनरली चुनखडीच्या जमिनीमध्ये हे होतं.
बर
जेव्हा थंडी असेल तेव्हा थंडीच्या वातावरणामध्ये सुद्धा पानंही कडा ही जांभळट रंगाच्या दिसतात आणि त्यावेळी चुनखडीची म्हणजे स्फुरदाची कमतरताही असते. नंतर पालाशच्या बाबतीत सांगायचं म्हणजे पालाशवर फारसा परिणाम होत नाही, पालाशची उपलब्धताही या जमिनीमध्ये होत असते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्यामध्ये लोह, मंगल, जस्त, कॉपर, बोरॉन, मॉलिब्डेनम ही सूक्ष्म अन्नद्रव्ये. तर ह्या सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांमध्ये जर आपण बघितलं तर लोहाची कमतरता ही फार कमी असते आणि जस्ताची कमतरतासुद्धा, कारण लोहाचंसुद्धा स्थिरीकरण होतं आणि जस्ताचंसुद्धा होतं.
बर
लोहाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे बरेच शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की शेतात गेल्यानंतर किंवा खोडवा असेल तर तो पिवळा पडलेला असतो.
अच्छा.
त्याला कारण हेच आहे की लोहा आणि जस्ताची कमतरता असते आणि त्या चुनखडीच्या जमिनी असतात. तर लोहाची कमतरता असेल तर पाने पूर्ण पिवळी पडतात. लोहाचं आयर्नचं आयर्न ऑक्साईड तयार होतं किंवा कॅल्शियमसोबत त्याची रिॲक्शन होते, त्यामुळे त्याचं स्थिरीकरण होतं.
बर
झिंकचंसुद्धा तेच स्थिरीकरण होतं आणि ह्या दोघांचीही कमतरता जाणवल्यामुळे ऊस हा पिवळा पडतो. आणि हे बरेच आता महाराष्ट्रामध्ये कॉमन हा प्रश्न झाला आहे की ऊस लागणीनंतर साधारण खोडवा असेल हा असेल तर तो पिवळा पडतोच.
बर
यानंतर मॅग्नीजची पण कमतरता थोडीफार जाणवतं, मॅग्नीजचं सुद्धा स्थिरीकरण इकडे होतं. आणि कॉपर आणि बोरॉन ह्यांचंही होतं, पण ह्यांच्यापेक्षा जास्त आयर्न झिंकची कमतरता ही जास्त प्रमाणात स्थिरीकरण होतं.
बर
मँगनीज असेल, बोरॉन असेल किंवा कॉपर असेल ह्यांची हळूहळू उपलब्धताही कमी होते, कारण इकडे कॅल्शियम वाढतो तर बोरॉनची उपलब्धता कमी होते.
बर
तर ह्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची उपलब्धता इकडे कमी होते. तुमचा स्फुरद पिकाला मिळत नाही, जो फुटवे येण्यासाठी ज्याचा फायदा होतो.
अगदी.
तर ह्या अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी झाल्यामुळे निश्चितच अशा जमिनीमध्ये आपण व्यवस्थितपणे नियोजन नाही केलं तर आपल्या ऊस पिकाच्या उत्पादकतेवर परिणाम होतो.
ही उत्पादकतेवर होणारा परिणाम टाळण्याकरिता आपल्याला नक्कीच या चुनखडीयुक्त जमिनीचं सुधारणा करणं गरजेचे आहे. तर ही सुधारणासाठी म्हणून काय उपाययोजना राबवाव्यात?
ह्या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपण बघितलं तर सगळ्यात जास्त खोलवर मशागत करणं गरजेचं असतं, जे आपण सांगतोच, कारण ऊस पिकाची मुळंही खोलवर जातात, ती खोलवर जात असल्यामुळे मशागत ही खोलवर होणं आवश्यक असतं. ह्यासोबतच माती परीक्षणावर आधारित रासायनिक खतांचा वापर केला गेला पाहिजे, कारण कुठली कमतरता आहे, काय कमतरता आहे, आपण जरी सांगतोय की ही अन्नद्रव्यांची कमतरता आहे, परंतु ह्यावरून नियोजन केलं तर निश्चितच आपण जी काही कमतरता आहे ती भरून काढू शकू. त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि ह्या व्यतिरिक्त जमिनीमध्ये नेहमी वापसा असणं, त्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे पाणी आपण दिलं, पाणी देण्याचं नियोजन जे काही इरिगेशन मॅनेजमेंट आपण करतोय ते ठिबकद्वारे केलं तर त्याचासुद्धा फायदा होतो. आणि जी काही खतं आपल्याला द्यायची आहे ती आपण फर्टिगेशनमधून दिली तर उपलब्धता वाढेल, कारण इथे आपला मेन जो प्रॉब्लेम आहे तो चुनखडीच्या जमिनीमध्ये स्थिरीकरणाचा आहे.
बरं.
त्यामुळे अन्नद्रव्य जास्तीत जास्त उपलब्ध होण्यासाठी ते जर का आपण ठिबकद्वारे दिले तर निश्चितच उपलब्धता वाढेल आणि ऊस पिकाची उत्पादकताही वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर, सेंद्रिय कर्ब वाढवणे आणि सेंद्रिय खतांचा वापर जास्तीत जास्त करणे हे सुद्धा इथे फार महत्त्वाचं आहे.
अशा जमिनीमध्ये आपण ह्या सेंद्रिय खतांचं व्यवस्थापन कसं करावं?
सेंद्रिय खतांमध्ये सांगतो की शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा कारखान्यामध्ये मळी मिळते तिचासुद्धा कारखान्याच्या मळीचा वापर ह्या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये भरपूर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारखान्यावर बायोकंपोस्ट बनवलं जातं, त्याचा वापर आपण करू शकतो. ही सेंद्रिय खतांमध्ये शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, वेगवेगळ्या पेंडी ह्याचा वापर करूनसुद्धा हिरवळीच्या खतांचा वापर करणं हे सगळ्यात चांगलं. ताग असेल, धेंचा असेल, या ताग धेंच्यासारख्या हिरवळीच्या खतांचा वापर आपण करू शकतो. त्यासोबत चवळी जर का अशा जमिनीमध्ये घेतली तर निश्चितच त्याचासुद्धा फायदा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी होतो. जनरली सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय कर्ब अशा जमिनीमध्ये वाढवायचा का आहे, तर त्यासाठी आपल्याला जो काही सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये असेल ते ऑर्गॅनिक ॲसिड बाहेर टाकतं.
बरं.
आणि हे ऑर्गॅनिक ॲसिड काय करतं, जे आपण म्हणतोय की कॅल्शियम आणि स्फुरदाचा संयोग होतोय, मग ह्याला वेगळं करण्याचं काम कोण करतं, तर हे ऑर्गॅनिक ॲसिड करत असतात.
अच्छा.
त्यामुळे हे ऑर्गॅनिक ॲसिड महत्त्वाचे आहे. सेंद्रिय कर्ब वाढला तर हे ऑर्गॅनिक ॲसिड निर्मिती होईल आणि हे या दोघांना वेगळं करून पिकाला उपलब्ध करून देतील.
बरं.
त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे सेंद्रिय खतांचा पुरवठा होणं, जमीन भुसभुशीत राहील, निचरा चांगला होईल आणि अन्नद्रव्यांची उपलब्धता होईल.
चुनखडीयुक्त जमिनीमध्ये रासायनिक खतांचं नियोजन त्याकरता म्हणून मुळातच कोणती रासायनिक खतं निवडावी, त्यांचा कालावधी हा नेमका काय असावा तो देण्याचा, त्याबद्दल सांगावं.
आपण सर्वप्रथम बघितलं चुनखडीची जमीन आहे. बरेचदा शेतकरी बांधव urea, single super phosphate, muriate of potash हे वापरत असतात. आता सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सुद्धा कॅल्शियम असल्यामुळे आपण अशा जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट वापरण्याची शिफारस करत नाही. ह्या जमिनीमध्ये आपण युरिया, युरियासोबत अमोनियम सल्फेट, DAP असेल किंवा 10-26-26 असेल, 19-19 आपलं असेल, ह्याचा वापर आपण करू शकतो. म्युरेट ऑफ पोटॅशसोबत सल्फेट ऑफ पोटॅश थोडा महागडे आहे, त्यामुळे म्युरेट ऑफ पोटॅश आपण इथे दिला तरी चालतो. सल्फेट ऑफ पोटॅश आपण एखादी बॅगचा वापर आपण इथे केला तर चांगलं. चुनखडीच्या जमिनीमध्ये रासायनिक खतांचा निवड करताना ह्या खतांचा वापर केला तर निश्चितच उत्पादकता वाढेल आणि अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढेल.
अच्छा.
ह्यासोबतच जी काही ही खतं आहे, ही खतं देण्याची वेळ सगळ्यात महत्त्वाची आहे. बरेचदा आपल्याला 4 भागांमध्ये खतं विभागून देण्याची जी शिफारस ऊस पिकामध्ये आहे ती आपण सांगतोच. लागणीचा डोस असेल, लागणीनंतर 6 ते 8 आठवड्यांनी, त्यानंतर 12 ते 14 आठवड्यांनी आणि मोठ्या बांधणीच्या वेळी. सगळ्यात पहिले स्फुरदयुक्त खतं अशा जमिनीमध्ये ही लागणीच्या वेळी दिल्या गेली पाहिजे, जेणेकरून ती हळूहळू पिकाला उपलब्ध होईल, कारण स्थिरीकरण होत असतं. बऱ्याच वेळा चूक ही होते की शेतकरी बांधव लागणीला खत देत नाहीत आणि ते जेव्हा फुटवे येण्याची वेळ असेल किंवा 2 महिन्यांनी खतं देतात, मग ती पिकाला उपलब्ध होत नाही, फक्तच आपण देत असतो.
बरं.
तर अशा वेळी जी काही रासायनिक खतं आहे, जो काही बेसल डोज आहे तो आपला बेसल डोज स्फुरदयुक्त खत आहे, बेसल डोजप्रमाणे म्हणजे लागणीच्या वेळी गेलं पाहिजे.
त्यानंतर ही खतं 4 वेळा जी आपण सांगतोय शिफारशीप्रमाणे 4च्या ऐवजी ही खतं आपण 6 वेळा जर का विभाजन करून दिली तर निश्चितच ह्याचा फायदा होईल.
बरं.
फक्त ती मातीआड झाली पाहिजे. जी काही रासायनिक खतं आपण ह्या जमिनीमध्ये किंवा कुठल्याही जमिनीमध्ये खतं मातीआड होणं गरजेचं आहे.
बरं.
जेवढी खतं मातीआड होईल ती मुळांपर्यंत पोहोचतील आणि पिकांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होतील.
अच्छा.
दुसरं हे पाटपाण्याने जे आपण सांगतोय, पण हीच खतं जेव्हा आपण ड्रीपमधून देऊ तर त्याचा अजून चांगला फायदा होईल. वॉटर सोल्युबल खतं म्हणजे मोनोअमोनियम फॉस्फेट आहे, फॉस्फोरिक ॲसिड आहे, हे आपण तिकडे वापरतो.
बरं.
ह्याची उपलब्धता ही जास्त असल्यामुळे ते सुद्धा पिकाला चांगल्या प्रकारे उपलब्ध होतील.
पण याचबरोबर ती सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त जी काही खतं आहेत, कारण चुनखडीयुक्त जमिनीचा यांच्यावर परिणाम होतोय आणि एकंदरीतच अन्नद्रव्य उपलब्धतेवर त्याचा दुष्परिणाम होतो. मग हे सगळं आपल्याला टाळण्याकरिता म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्य हे पिकाच्या वाढीसाठी म्हणून आपण देऊ शकतो का आणि ते कसं द्यावं?
जनरली आपण सांगतो की सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत माती परीक्षण करूनच दिलं गेलं पाहिजे, कारण की हे फार कमी प्रमाणात पिकाला लागत असतं आणि जेवढं गरज आहे तेवढंच जमिनीमध्ये घातलं तर फ्युचरमध्ये टॉक्झिसिटी म्हणजे खूप जास्त अन्नद्रव्य नाही वाढले नाही पाहिजे जमिनीमध्ये. ह्यासाठी ही खतं आपण माती परीक्षणावर आधारित सांगतो, पण चुनखडीच्या जमिनीमध्ये लोह आणि जस्ताची कमतरताही असतेच. त्यामुळे लोहासाठी फेरस सल्फेट 10 किलो आणि झिंक सल्फेट 8 किलो हे शेतकरी बांधवांनी जर चुनखडीची जमीन असेल तर लागणीच्या डोसमध्ये ही खतं घालणं हे अत्यंत गरजेचे आहे.
बरं.
आपण फवारणीमधून सुद्धा खतं देत असतो, परंतु ही खतं जेव्हा लागणीच्या वेळी जातील तेव्हा कुठे आपला जो ऊस पिवळा पडतो तो ऊस पिवळा पडणार नाही आणि त्याला प्रतिबंध होईल. दुसरं, बरेचदा ऊस पिवळा पडतो, तर असा पिवळा पडलेला ऊस असेल तर तिथे फेरस सल्फेट आणि झिंक सल्फेट याची 0.5% द्रावणाची फवारणी करावी किंवा बरेच मल्टी मायक्रोन्युट्रिएंट ह्याचंसुद्धा फवारणी आपण करू शकतो. त्यासोबत बोरॅक्ससाठी बोरिक ॲसिड असेल किंवा मग मँगनीज सल्फेट असेल, कॉपर सल्फेट असेल, ह्याचासुद्धा वापर आपण ह्या जमिनीमध्ये करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हा सगळा डोस जो आहे, जो आपण युरिया म्हणतोय, DAP म्हणतोय, म्युरेट ऑफ पोटॅश, ही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, ही आपण एकत्रितपणे करताना कुठलीही सेंद्रिय खतं घेतली आणि त्या सेंद्रिय खतांमध्ये ही खतं मिक्स करून टाकली तर निश्चितच त्याचा चांगला फायदा होतो. कारण की जनरली आपण सांगतो की सिंगल सुपर फॉस्फेट असेल, DAP असेल, ह्यासोबत आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे हे एकत्रितपणे आपण नाही करू शकत. मग एखादं सेंद्रिय खत घेऊन आपण जर का एकत्रित केली तर निश्चितच याचा फायदा चांगला होतो आणि ते पिकाला चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात.
एकात्मिक खत व्यवस्थापन करत असताना पिकाला आपण एकात्मिक पद्धतीने खत व्यवस्थापनात विविध पद्धतीची खतं देतो. तसंच या चुनखडीयुक्त खत किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपण ज्यावेळेला ऊसाला आपण खत व्यवस्थापन करतोय तर त्यामध्ये हे जीवाणू खत व्यवस्थापन आपण करू शकतो का?
कुठलीही अन्नद्रव्य जी पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम कोण करतं तर जीवाणू करत असतात.
बरं.
आता स्फुरद विरघळणारे जीवाणू आपण घेतले तर इकडे चुनखडीच्या जमिनीमध्ये सिंगल सुपरफॉस्फेट DAP जेव्हा आपण टाकतो तर स्फुरदाचं स्थिरीकरण होतं. ह्या स्फुरदाला उपलब्ध करून देण्याचं काम जीवाणू करत असतात. त्यामुळे आपण इथे स्फुरद विरघळणारे जीवाणूंचा वापर इथे केला गेलाच पाहिजे. त्यासोबत पालाश विघटन करणाऱ्या जीवाणूंचा इथे उपयोग झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जीवाणूंचा वापर करताना आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला असला पाहिजे. कारण जेव्हा आपण ही जीवाणू घालतो तेव्हा जमिनीमध्ये जेवढा तुमचा सेंद्रिय कर्ब चांगला तेवढी ही जीवाणूंची कार्यक्षमता वाढेल आणि जीवाणूंची संख्या वाढेल. कारण ह्या जीवाणूंचं कार्य खाद्य कोण आहे तर सेंद्रिय कर्ब आहे. त्यामुळे सेंद्रिय कर्ब चांगला असेल तर ही स्फुरद विरघळणारे जीवाणू, पालाश विघटन करणारे जीवाणू जे आपण ह्या जमिनीमध्ये वापरतोय याचा निश्चितच चांगला फायदा होईल आणि ह्या जमिनीमध्ये हे वापरल्या जाणं हे अत्यंत गरजेचं आहे.
VSI देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये विविध संशोधन करत असतं आणि त्यातनं विविध उत्पादन निर्मिती करतं. तर अशा चुनखडीयुक्त जमिनी असतील किंवा एकंदरीतच ऊस पिकाच्या लागवडीमध्ये VSI निर्मित उत्पादनांचा वापर याबद्दल सांगावं.
संस्थेमध्ये जे आपण आत्ता काही उत्पादनं बनवतो त्यामध्ये VSI मायक्रोसोल म्हणून आहे, जे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त आहे, वॉटर सोल्युबल आहे, कम्प्लिटली पाण्यात विद्राव्य आहे. ह्याची आपण शिफारस करतो लागणीच्या वेळी 5 किलो आणि मोठ्या बांधणीच्या वेळी 5 किलो. हे जर का ड्रीप असेल तर आपण ड्रीपमधून सुद्धा याचा वापर करू शकतो आणि निश्चितच जो ऊस पिवळा पडतो तो बऱ्या चांगल्यापैकी हे दिल्यामुळे कव्हर होतं किंवा मग ऊस पिवळा पडतच नाही, कारण की आपण पहिलेच लागणीच्या वेळी हे 5 किलो घालतोय किंवा फेरस सल्फेट, झिंक सल्फेट असेल हे जेव्हा आपण लागणीच्या वेळी घालू तेव्हा ऊस आपला पिवळा पडत नाही आणि आपलं नुकसान होत नाही. ह्यासोबतच संस्थेमध्ये बरीचशी जीवाणू खतं बनवले जातात, त्यामध्ये स्फुरद विघटन करणारे जीवाणू बनवले जातात, पालाश विरघळणारे जीवाणू आपल्या इथे बनवले जातात, ह्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. आणि आमच्याकडे मल्टी मायक्रो आणि मायक्रोन्यूट्रंट हे 5 लिटर कॅनमध्ये लिक्विड खतं मिळतात. ह्याच्या आपण ऊस पिकावर 2 फवारण्या सांगतो, लागणीनंतर 60 दिवसांनी आणि 90 दिवसांनी. तर ह्याचासुद्धा वापर हा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये खूप चांगला होतो. ह्या बाबतीत संशोधन जे आपण VSIमध्ये केलेलं आहे तर बरेच जात चुनखडीयुक्त जमिनीमध्ये काय खतं घालायची, कुठली घालायची हे माहिती नाही, शेतकरी बांधव विचारतात.
अगदी.
ह्याच अनुषंगाने आम्ही एक संशोधन संस्थेमध्ये चालू केलं.
बरं.
3 वर्ष आपण ह्याच्या ट्रायल घेतल्या आणि त्यातून जो निष्कर्ष आला तो आपल्या राहुरी कृषी विद्यापीठामध्ये जॉईंट ॲग्रोस्को होतो, त्यामधनं ही शिफारस आली.
बरं.
गेल्या वर्षीच आपली ही शिफारस आली आहे. तर ह्या शिफारसीमध्ये जे आत्तापर्यंत आपण बघितले, युरियासोबत अमोनियम सल्फेटचा वापर करा, DAP वापरा, म्युरेट ऑफ पोटॅश वापरा, त्यासोबत VSI मायक्रोसोल असेल आणि आपले स्फुरद आणि पालाश विघटन करणारे जीवाणू असं कंबाईन पॅकेज आपण शेतकऱ्यांना देतो, जेणेकरून हे पॅकेज वापरल्यामुळे उत्पादन वाढतं आणि ऊस पिकाचं जमिनीमध्ये सुद्धा स्थिरीकरण होत नाही. स्थिरीकरण झाल्यामुळे जमिनीच्या सुपीकतेवर वाईट परिणाम होत नाही.
आपण ज्यावेळेला असं नियोजन करत असतो तर मुळातच त्यासाठी म्हणून आपण म्हणल्याप्रमाणे विविध संशोधन केलं जातं आणि त्या संशोधनाच्या योग्य त्या ट्रायल घेऊन मग शिफारशी केल्या जातात.
हो, शिफारस.
तर आत्ता सध्या VSIच्या मार्फत कोणकोणते संशोधन सध्या चालू आहेत?
आता आपण बघितलं तर चुनखडीच्या जमिनीमध्ये जसं आपण पॅकेज बनवलं आहे तसंच चोपन जमीन आहे. आता क्षारयुक्त जमीन, चोपन जमिनी ह्यासुद्धा अतिशय पाण्याचा वापर केल्यामुळे भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे. तर ह्या चोपन जमिनीमध्ये काय खतं वापरल्या गेली पाहिजे, कारण विविध जमिनींमध्ये आपल्याला खतांचे पॅकेज देणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या जमिनीमध्ये कुठली खतांचा वापर केला पाहिजे ह्यासाठी सुद्धा आपण संशोधन करतोय. आणि जनरली ज्या चोपन जमिनी असतात ह्यासुद्धा चुनखडीच्याच असतात.
बरं.
म्हणजे प्रत्येक चुनखडीची जमीन चोपण आहे असं होत नाही, पण चोपन जमीन असेल ती चुनखडीची जमीन ही असतेच, कारण ह्या चोपन जमिनीमध्ये सोडियम क्षार हे खूप जास्त असतात. आणि हा सोडियम क्षार काय करतो की जमिनीमध्ये जो कॅल्शियम असतो तो कॅल्शियम बाहेर काढतो आणि तिथे हा सोडियम जाऊन बसतो.
बरं.
त्यामुळे हा जो कॅल्शियम निघालेला आहे हा परत कार्बन डायऑक्साईडसोबत रिॲक्ट होतो आणि चुनखडी आपली तिकडे बनते.
अच्छा.
त्यामुळे ह्या जमिनीमध्ये सुद्धा आपल्याला वेगळं पॅकेज देणे गरजेचे आहे. कारण बरेचदा आता चोपन जमिनीमध्ये रिक्लमेशन टेक्नॉलॉजी म्हणजे पाईप टाकतात आणि ते क्षार काढून घेतात, पण हे केल्यानंतरसुद्धा कुठली खतांचा वापर केला पाहिजे हे सुद्धा गरजेचं आहे.
बरं.
त्यामुळे इथे सुद्धा आपण हे पॅकेज बनवतोय. तर आपण जे बोलतोय की खतांचा वापर केला गेला पाहिजे हे आपण पारंपरिक पद्धतीने सांगतोय, पण आमचं VSI आणि TIH foundation IIT Mumbai ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक त्यांनी सेन्सर बनवलेले आहेत IIT Mumbai TIH फाउंडेशननी.
हो.
त्या सेन्सरद्वारे आपण कुठली खतं घालू शकतो, किती खतं घालावीत हे सगळं आपण आत्ता तपासणी करतोय.
बरं.
आपलं हे काम पूर्ण झालं आहे आणि आता खोडवा पिकाला आपण ह्या सेन्सरच्या काय नत्र किती द्यायचा, स्फुरद किती द्यायचा, जमिनीमध्ये किती आहे ह्याची एक प्रणाली तयार केली आणि ह्याद्वारे आपण खतांचं नियोजन करतोय. तर इथून पुढे आपण ह्या जमिनींमध्ये पारंपरिक पद्धतीने न सांगता सेन्सरद्वारे आपण खतं सांगू, जेणेकरून खतांचा खर्च कमी होईल, उपलब्धता वाढेल आणि गरजेप्रमाणेच आपण खतांचा वापर हा करू शकू.
अच्छा. एकंदरीतच आपल्या या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये खत व्यवस्थापन करून योग्य ती उत्पादकता मिळवणं हे गरजेचे आहेच आहे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, आपल्या या विषयाच्या निमित्ताने सह्याद्रीवाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
जी काही आपली चुनखडीची जमीन असेल तर माती परीक्षण करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे माती परीक्षण करणे. माती परीक्षण करून आपल्या जमिनीमध्ये किती चुनखडी आहे हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. चुनखडीच्या जमिनी असतील तर त्यामध्ये आपल्याला जे काही नियोजन आहे ते नियोजन व्यवस्थितपणे माती परीक्षणाच्या आधारित केलं गेलं पाहिजे. सेंद्रिय खतांचा वापर हा केला गेलाच पाहिजे अशा जमिनीमध्ये.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवाणू खतांचा वापर, जेणेकरून जी काही अन्नद्रव्याची उपलब्धता होत नाही ती अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढेल आणि निश्चितच आपलं ऊस पिकाची जमिनीची सुपीकता टिकवून आपण उत्पादकताही वाढवू शकू. तर शेतकरी बांधवांनी ह्याप्रमाणे नियोजन केलं तर निश्चितच ऊस पिकाची उत्पादकताही ह्या जमिनीमध्ये सुद्धा वाढवणं निश्चितच शक्य आहे.
नक्कीच. म्हणजे एकंदरीतच आपल्याला चांगली उत्पादकतेसाठी म्हणून माती परीक्षणानुसार एकात्मिक खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
गरजेचं.
मॅडम, एका महत्त्वाच्या विषयावरती आपण मार्गदर्शन करताय, या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.